छत्रपती संभाजीनगर सरपंच महिला विरोधात दाखल प्रकरणाचा चौकशी अहवाल सकारात्मक देण्यासाठी तिच्या पतीकडून एक लाख रुपयांची लाच घेताना पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने बुधवारी रंगेहात पकडले. बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. दीपक लक्ष्मण बागुल असे लाचखोर विस्तार अधिकाऱ्याचे नाव आहे. तक्रारदाराची पत्नी सरपंच आहे. त्याचे सरपंचपद व ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करावे यासाठी दाखल प्रकरणाची चौकशी पंचायत विभागाचे विस्तार अधिकारी बागुल करत आहेत. याचा सकारात्मक अहवाल देण्यासाठी बागुलने एक लाख रुपयांची लाच मागितली. आजच रक्कम घेऊन येण्यास सांगितले. तक्रारदाराची लाच घे लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी थेट एसीबीकडे तक्रार केली. दबा धरून बसलेल्या पोलिसांनी त्यास पकडले. ही कारवाई अपर अधीक्षक मुकुंद आघाव, पोलीस उपअधीक्षक दिलीप साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार भीमराज जिवडे, पोलीस नाईक राम गवरे यांनी केली.